नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेची विराट रॅली आणि जाहीर सभा उत्साहात पार पडली. अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या 13व्या महाराष्ट्र राज्य अधिवेशनानिमित्त डहाणू येथे आज मोठ्या उत्साहात विराट रॅली आणि जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. दुपारी 1 वाजल्यापासून तारपा चौक येथून पारनाकापर्यंत ही भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीत पालघर आणि ठाणे जिल्ह्यातील हजारो महिला सहभागी झाल्या. महिलांच्या हक्कांसाठी, सामाजिक न्यायासाठी, समानतेच्या मागण्यांसाठी घोषणाबाजीने संपूर्ण परिसर दणाणून गेला. या रॅलीनंतर झालेल्या जाहीर सभेत राष्ट्रीय सरचिटणीस मरियम ढवळे, आमदार विनोद निकोले, प्राची हातिवलेकर, लहानी दवडा, सुनीता शिंगडा आदी मान्यवरांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. संघटनेच्या महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवून कार्यक्रम यशस्वी केला. या कार्यक्रमात आमदार विनोद निकोले यांनी उपस्थित महिलांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले, तर जनवादी महिला संघटनेच्या राष्ट्रीय अध्यक्षा PK Shrimati यांनी इंग्रजी भाषेत प्रभावी भाषण केले. त्याचे मराठीत रूपांतर एका कार्यकर्तीने करून सगळ्यांना समजावून सांगितले. या प्रसंगी मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री चिन्मयी सुमित यांनी उपस्थित राहून महिलांना मार्गदर्शन केले. त्यांनी आवाहन केलंय की आपण महाराष्ट्रात राहतो म्हणून आपल्या घरात, समाजात आणि परिवारात जास्तीत जास्त मराठी बोला आणि मराठी भाषेचा अभिमान बाळगा. संपूर्ण कार्यक्रम उत्साह, शिस्त आणि महिला ऐक्याच्या संदेशाने परिपूर्ण झाला. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network.
मी चिन्मयी सुमित. मी छोटी मोठी नटी आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त मी मराठी शाळांचं काम करते. मराठी शाळा ज्या आपल्या महाराष्ट्रामध्ये धडाधड बंद होत आहेत, त्या शाळा बंद होऊ नयेत, आपली लेकरं मराठी शाळेमध्ये शिकावीत, परत एकदा मराठी शाळांचं भवितव्य उज्ज्वल व्हावं म्हणून मी काम करत असते. काय झालंय आताच्या सरकारमध्ये, त्यांना आपली भाषा पण मिटवायची आहे, त्यांना आपली ओळख मिटवायची आहे आणि त्यांना एक भाषा, एक देश, एक निवडणूक आणि एकच एक पंतप्रधान <laughs> असा एक कार्यक्रम राबवायचा आहे, जो आपल्याला त्यांना राबवू द्यायचा आहे का? त्याच्यामुळे आपण आपली भाषा, आपली संस्कृती ही जपली पाहिजे. आपण आपल्या घरात जी भाषा बोलतो ती बोलत राहा, ती आपली भाषा आहे. आपल्या लेकरांशी तीच भाषा बोला जी आपण शिकत, आपल्याला आपल्या आईवडिलांनी शिकवता शिकवता वाढवलेलं आहे, तीच भाषा आपल्या लेकरांना वाढवताना तुम्ही त्यांना शिकवा. आपल्या भाषेशी जवळची आणि आपल्या परिसरातली भाषा ही जर मराठी आहे तर आपल्या मुलांना मराठीमध्ये शिक्षण द्या. मराठी
त्यातल्या 50% नागरिक या महिला आहेत. We are denying justice. That is why we ourselves organized and we demand justice.
Do you want equality? Do you want independency? Do you want dignity with life? And society are denying wages, denying equality, denying status, denying dignity. Why? We are women.
जनवादी महिला संघटनेचे नेते सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्व मार्गदर्शन आपल्याला करणार आहेत. आपल्या जनवादी महिला संघटनेच्या अखिल भारतीय नेत्या सचिव कॉम्रेड मरियम ढवळे, स्टेजवरील सर्वच आदरणीय सन्माननीय सर्व नेत्या, गेल्या 15 दिवसापासून दिवाळीच्या अगोदरपासून आपण वाट बघतो की आज पाऊस थांबेल, उद्या पाऊस थांबेल, परंतु पाऊस हा सतत चालूच आहे. आपल्या शेतीचं नुकसान झालेलं आहे. आपल्या शेतातलं पीक हे या पावसामध्ये तरंगत आहे, आपण दुखी आहोत. तरी सुद्धा आमचं जे शेतीचं नुकसान झालेलं आहे, पिकाचं नुकसान झालेलं आहे, त्या महिला संघटना महाराष्ट्र राज्य 13वे अधिवेशन आपल्या ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये होत आहे. गेल्या 15 दिवसापासून आपण या अधिवेशनाच्या रॅलीची पण तयारी करतो. खरंच तुम्ही सर्व माझ्या माता भगिनींना माझ्याकडून सलाम. आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलात, तुम्हाला धन्यवाद देतो मी. किती ताकद आणि किती दम आहे बघूया. या सरकारमध्ये, या भाजप सरकारमध्ये किती ताकद आहे ते आपण बघूया. सर्व आमच्या भगिनी आज इथे आम्ही काय पैसे देऊन आणले नाही, गाडीचं भाडं देऊन आणलेले नाही, हे पूर्ण रॅली आणि अधिवेशनाच्या खर्चासाठी कोणी पैसे दिलेले नाही. या सर्व भगिनींनी, आमच्या बहिणींनी 100-100 रुपये स्वतःच्या कष्टाचे दिलेले आहेत, त्याच्यातून हा कार्यक्रम होतो आहे. हे भाजपवाले जर 500 लोकांना असतील तर यांना हजारो लाखो रुपये खर्च करावे लागतात, ते नाही. म्हणून आम्हाला विश्वास आहे की आम्ही स्वतः आमच्या खर्चाने आलेलो आहोत आणि म्हणून कोणतीही लढाईची हाक दिली ती यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून जास्त वेळ घेणार नाही भगिनींनो, पण खरंच तुम्हाला एक केंद्रीय कमिटी सदस्य म्हणून पक्षाचा, एक राज्य सचिवमंडळ सदस्य म्हणून आणि या पालघर जिल्ह्याचे डहाणू मतदारसंघाचा तुम्ही दिलेला, निवडून दिलेला लाल पगड्याचा आमदार म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद आणि लाल सलाम देतो, थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.